नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगावातील मारुती मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गात विजेचा खांब उभारण्याचा प्रयत्न शिवसेनेने हाणून पाडला. शहरप्रमुख अक्षय बर्गे यांचे आंदोलन. ठेकेदारास शिवसेना स्टाईलने दिला इशारा. कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या तिळगंगा नदी सुशोभीकरण प्रकल्पांतर्गत शहरातील जुना मोटर स्टँड आणि साखळी पुलानजीक असलेल्या महावितरण कंपनीचा ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित करून तो मारुती मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गालगत बसवला जात होता. त्याचा एक खांब प्रदक्षिणा मार्ग फोडून बसवत असल्याची माहिती समजताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहरप्रमुख अक्षय बर्गे यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत जाऊन काम बंद पाडले व ठेकेदाराला शिवसेना स्टाईल समज दिली. हा प्रकार रविवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडला. कोरेगावकरांच्या भावनेचा विषय असलेले मारुती मंदिर असून कोणत्याही परिस्थितीत मंदिराची वीट देखील हलवू देणार नाही, असा इशारा बर्गे यांनी दिला आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने सुमारे बत्तीस कोटी रुपये खर्चून तिरंगा सुशोभीकरण प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या प्रकल्पांतर्गत जुना मोटर स्टँड नजीक मारुती मंदिराच्या परिसरात असलेली अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. या प्रकल्पाला अडथळा ठरत असलेला महावितरण कंपनीचा ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित करण्याचे काम ठेकेदारामार्फत सुरू होते. ठेकेदाराने बेकायदेशीररित्या मारुती मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गामध्ये खोदकाम करून लोखंडी खांब उभा करण्याचा प्रयत्न केला. ही बाब मारुती भक्तांनी तात्काळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांना सांगितली. त्यानंतर क्षणाचाही विलंब न लावता बर्गे यांनी मंदिरात दाखल होत काम बंद पाडले. कोणाच्या सांगण्यावरून काम सुरू आहे? कोरेगावकरांच्या भावनेचा विषय आहे. लहानपणापासून आम्ही हे मारुती मंदिर पाहत आलो आहे. न चुकता आम्ही दररोज मारुतीरायाचे दर्शन घेतो. तुम्ही कोणाचे काही ऐकून काम करू नका, असे सांगत शिवसेना स्टाईलने काम बंद पाडले. त्यानंतर खोदलेला प्रदक्षिणा मार्ग त्याच ठेकेदाराकडून कॉन्क्रीट ओतून पूर्ववत करून घेतला. एकूणच रविवारी हा सुट्टीचा वार पकडून ठेकेदाराने मनमानीपणाने ट्रान्सफॉर्मर स्थलांतर करण्याचे काम हाती घेतले. यावेळी महावितरण कंपनीचे जबाबदार अभियंते अथवा कर्मचारी उपस्थित नव्हते. बेकायदेशीररित्या मारुती मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गामध्ये खांब उभारण्याचा प्रयत्न झाला असून तो बंद पाडला आहे. यापुढे कोरेगावकरांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न झाल्यास तो खपवून घेणार नाही. कोणीही पुढे आले तरी मंदिराची एकही वीट हलवू देणार नाही, असा इशारा अक्षय बर्गे यांनी दिला. शिवसेनेच्या या आंदोलनादरम्यान सातारा लातूर महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती. त्याचबरोबर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. विठ्ठलमय वातावरणात तडवळे समत कोरेगाव येथे श्री सिद्धेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा, संपूर्ण गावाला प्रति पंढरपूरचे आले स्वरूप.
वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठू नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात तलवडे समत कोरेगाव येथे श्री सिद्धेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रविवारी दुपारी तीन वाजता चांगलाच रंगला. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, वासुदेव व अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी रिंगण सोहळ्यात आकर्षण ठरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या श्री सिद्धेश्वर हायस्कूलमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व मुलामुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव बनले होते. शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगण झाले. मुलांच्या हातात भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारीत आलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली. या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेले वारकरी हायस्कूलमध्ये अवतरले. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. विठ्ठल फुगडी खेळून प्रत्यक्षात श्री श्री क्षेत्र पंढरपुरातील भक्तिमय वातावरण तयार झाले होते. विद्यार्थी आणि शिक्षकांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा, तुळशी व भगवध्वज घेऊन अभंगाच्या ठेक्यावर नृत्य व फुगडीचा आनंद घेऊन या नयनरम्य सोहळ्यात आपली भक्ती अभिव्यक्त केली. रिंगण आटोपल्यानंतर टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाची भजने गात आणि पसायदान म्हणत ह्या सोहळ्याचा शेवट झाला. अनेक वर्षांपासून ग्रामस्थांनी श्री सिद्धेश्वर हायस्कूलच्या माध्यमातून रिंगण सोहळा आयोजित केला जातो. दरवर्षी दिंडीचे आयोजन केले जाते. त्या त्या त्यावेळी पावसाने आम्हाला साथ दिली आहे म्हणून आम्ही गावात पंढरपूर उभं करू शकलो. यंदाचा हा रिंगण सोहळा आनंददायी ठरला असून सर्व शिक्षक, विद्यार्थी व हायस्कूलच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने हे शक्य झाल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. पाटण तालुक्यात पावसाचा जोर वाढला. नेचल रस्ता पाण्याखाली. पाटण शहरात महामार्गावर पाणीच पाणी. पाटण तालुक्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला असून सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. रविवारी सकाळी दहा वाजल्यापासून पावसाचा जोर कायम असून नेचल रस्ता पाण्याखाली गेला असून पाटण येथे कराड चिपळूण महामार्गालगत मोठ्या प्रमाणावर पाणी आले आहे. एस टी बसस्थानक परिसरात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. पावसाचे प्रमाण वाढल्याने कोयना धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढत चालली आहे. पाटण तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने केरा आणि मोरणा विभागातील दुर्गम भागात असलेल्या गावांचे दळणवळण ठप्प झाले आहे. तसेच पाटण शहरानजीक नेचल रस्ता देखील पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अजूनही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पंधरा जुलैपासून पावसाचा जोर कायम वाढत असल्याने पाटण तालुक्यातील नदीकाठच्या गावांना प्रशासनाने खबरदारीचा इशारा दिला आहे.
पिंपरी गावानजीक दुचाकी व महिंद्रा पिकअप जीपची समोरासमोर धडक, दुचाकीस्वार जागीच ठार. म्हसवड पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद. माण तालुक्यातील पिंपरी गावानजीक शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास दुचाकी आणि महिंद्रा पिकअप जीप यांची समोरासमोर झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीस्वार रंगा बिरा राजगे वय तीस वर्ष, राहणार पिंपरी हा जागीच ठार झाला. म्हसवड पोलीस ठाण्यात रविवारी सकाळी अकरा वाजता या अपघाताची नोंद करण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी दिली. रंगा बिरा राजगे हा पिंपरी येथील रहिवासी असून पिंपरी गावापासून दोन किलोमीटर अंतरावर मनकर्णवाडी हद्दीत असणाऱ्या लोणार वस्तीनजीक राजगे वस्तीवर राहत आहेत. रंगा बिरा राजगे हे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच अकरा ए सी एकोणसत्तर एकतीस वरून रात्री साडेनऊ वाजता त्यांच्या शेताला पाणी देण्यासाठी आणि शेतातील मोटर चालू करण्यासाठी पिंपरी गावाकडे निघाले होते.
डेडलाईन म्हणून येणार नाही. त्याला खाजगी गाडीत न्यावं लागणार.
त्याचवेळी महिंद्रा पिकअप जीप क्रमांक एम एच अकरा सी एच डबल झिरो पंचावन्न ही म्हसवडकडून कोंबड्या घेऊन दहिवलीकडे जात असताना या दोन्ही वाहनाचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकी पिकअप जीपवर आदळल्याने मोठा आवाज झाला. या आवाजाच्या दिशेने पिंपरीच्या ग्रामस्थांनी धाव घेतली. या अपघातात दुचाकीचा चेंदामेंदा झाला असून दुचाकी चालक रंगा बिरा राजगे हा जागीच ठार झाला. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. पिंपरीचे पोलीस पाटील यांनी तात्काळ म्हसवड पोलिसांना घटनेची नोंद सांगताच म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही वाहने रस्त्यावरून बाजूला घेत वाहतूक सुरळीत केली. पांडुरंग जिजाबा राजगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसवड पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.